वरतून खाली पडला. एकच मिनिट मी असं बाजूला झालं. देवांश आजी आलेले आहे. देवांशने केलेला कारनामा आता आजीला कळला. हाय फ्रेंड्स, अंशिका पण हाय करतीये. हा, तिची डॉली पण हाय करतीये. हाय. हा देवांश झोपलेला आहे. बघा, हा झोपलाय. यानं घेतलेलं आहे डोकं फोडून वरतून, बेडवरतून खाली. हा का बेडवरतून खाली पडला फ्रेंड्स हा. आणि ते डोकं फोडून घेतलं त्याने. हे बघा इथे बरंचसं असं लागलेलं आहे त्याला. अचानक खेळता खेळताच वरतून खाली पडला. एकच मिनिट मी असं बाजूला झाले का वरतून खाली पडला तो. तरी पण आमच्या बेडची हाईट इतकी नाही, त्यामुळे जास्त नाही लागलं काही. तर उगं विनाकारण हे झालं, त्यामुळं त्याला काही जास्तच नाही लागलं. आणि अंशिका अंशिका तिथेच होती. आम्हाला वाटलं का अंशिकानंच पाडलं, पण त्याला अंशिकानं नव्हतं पाडलं. तो त्याचाच उशीवर उभा राहिला आणि खाली पडला. असंच करायला लागला फ्रेंड्स, कुठं पण उभा राहतो आणि अचानक असा पडतो खाली. पण आज बेडून पडला ना तर खूपच म्हणजे असं लागलं, खूप रडत होता. आणि ते इतकं सुजलं ना त्याचं डोक्याचं की डॉक्टरांकडे पण जाऊन आलो, पण डॉक्टर म्हणे इतकं काही नाही घाबरण्यासारखं, पडतच असतात म्हणे मुलं. आता काय करावं तेच कळेना. आता ते ते आता असं झालं की आई पण घरी नाही, आई गेलेले आहे माझ्या माहेरी. माझ्या माहेरी कार्यक्रम होता त्यामुळे तिकडे गेलेले आहे. आणि आता आल्यावर खूप बडबड करणार मलाच, तूच लक्ष दिलं नाही. नेमकंच फ्रेंड्स सगळं काम आवरलं आणि बसलेच होते. अक्षरशः मला दोन वाजले जेवण करायला. काल सकाळचं जेवण दोन वाजता केलं मी, तरी पण तो पडलाच. इतकं सांभाळून पण थोड्यासाठी हे झालंच. तरी आता काय करावं तेच कळेना. मला असंच वाटलं का अंशिका अंशिकामुळेच तो पडला, पण अंशिकामुळे नव्हता पडला. अंशिका बाजूलाच बसलेली होती, त्यामुळे तिला काहीच कोणी बोललंच नाही. तिलाच रडायला आलं. तिला वाटलं मला रागवतात आता सगळे, तीच रडायला लागली त्याला बघून. तो खूपच रडत होता, असा एकदम श्वास थांबायला लागला होता. आणि तो जन्मताच म्हणजे असा खूपच नाजूक आहे ना, त्यामुळे डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे त्याला थोडंसं जपत जा, त्यामुळं काळजी वाटते त्याची थोडीशी. पण आता काही नाही, ठीक आहे, जरा औषध वगैरे दिलं तर झोपला. तापच आलती त्याला ते पडल्यामुळं, ते सुजलं पण खूप, असं हे झालंय. झोपलेला आहे, रडून रडून थकला, आता झोपी गेला. तर उठल्यावर परत औषध वगैरे द्यावं लागेल त्याला. आणि त्यात आई गेल्या तर त्यामुळं जरा कामाचा लोड पण माझ्यावर पडला. तर त्या सगळ्यांना असंच वाटतं का कामाचा लोड पडल्यामुळे मी लक्ष नाही दिलं. तसं काहीच नाही, लक्ष दिलं तर खेळणी घेण्यासाठी मी खाली वाकले का तो लगेच खालीच आला, माझ्या मागच खाली आला तो. एकच सेकंद, असं एक सेकंद पण नसं झालं, मी खाली वाकले का तो तसाच खाली, म्हणजे असं त्यानं उशीवर पाय पडला त्याचा, तोच पालताच खाली पडला डोक्यावर. ते डोक्या नेमकं त्याच्या डोक्यालाच खूप लागतं ते, म्हणजे हातापायाला लागलं ते ते काही नाही वाटत इतकं, पण डोक्यालाच खूप लागतं ना, त्यामुळे काळजी वाटते जरा. हे बघा फ्रेंड्स, अंशिका तिच्या बाळाला झोपी घालते. बघा ते बाळ कसं घेतलं, काही पण करते त्याचं सोंग. असं घेतात का बाळ? हे बघा, गाणं म्हण ना तिला. हे बघा आता बघा व्हिडिओ बघितला तिने, त्यात काय शिकली. ए पोरी, ए पोरी इकडं बघ, ए पोरी. हे बघा काही पण करत राहते, असे उटपटांग हरकत आहे. बघा काही पण सोंग करते ती. ती डॉली कशी घेतली, हाय कर म्हणती फोनमध्ये तिच्या दादाला. हे बघा काही पण करते सोंग, असं काही करायचं असं तिला. आणि देवांश झोपला ना तिथेच खेळण, एक तर ओरडती, घेणार त्याला उठून. आणि हे दिवसभर झोपत नाही आहे फ्रेंड्स. आता नुसती म्हणते हाय करायला दे मोबाईलमध्ये कधी पण. हे बघा तिच्या पप्पाला बंदूकनं गोळी मारतीये. तिच्या दादानं शिकवलं तिला हे. तो गेम खेळायला लागला का ती म्हणती मला पण खेळायचं, मग त्यानं हे बंदूक दिली तिला, यानं डिशूम करायचं. ते बघा बंदूक मारते, पप तिच्या पप्पाला म्हणणार गेम खेळायला मोबाईल दे. असंच करते काही ना काहीतरी सतत कारनामा. हे बघा पप्पाचं काम चालू आहे म्हणतात ते, तरी पण ते म्हणते लाडी गोडी लावणार त्यांना आता, द्या ना पप्पा. हे बघा अंशू तुला राग आला? हे बघा तिला राग आला, दाखव कसा राग येतो. तिच्या मंडीला राग आला बघा. आणि ती डॉली तिनं पूर्ण फरशीवर लोळवली बाहेर, त्यामुळं ती इतकी काळी काळी झाली. दोन दिवसाला धुवायला लागते, पण आता बाहेर खूप पाऊस चालू आहे ना, त्यामुळे आता धुतलीच नाही ती, वाळतच नाही. हाय कर अंशू, कर ना. तू कुठे चालली? हे बघा चालली आता बाहेर जाणार ही. आता काही ना काहीतरी हिला पाहिजे असणार. चॉकलेट आणायला चालली का? हे बघा कोणाला चॉकलेट आणते? मला आणते. आणखीन आणखीन कोणाला आणते? फ्रेंड्सला देते चॉकलेट? इकडं बघ, फ्रेंड्सला देणार चॉकलेट? हे बघा खोटं खोटं चॉकलेट देते. हे बघा खूप हुशार आहे फ्रेंड्स ही. ओ मम्मा द्या. हे बघा हे घ्या पैसे, पप्पाकडून घ्या पैसे. हे बघा असंच काही ना काहीतरी. इथून इथून पडला फ्रेंड्स तो बेडवरतून असं खालीच पडला.
सरकन. हे बघा, लागली रडायला पैशासाठी. हे बघा फ्रेंड्स, अंशिका तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे. म्हण अंशू, पावसाचं गाणं म्हण. <laughs> हे बघा झालं, पावसाचं गाणं म्हण ना. हे बघा पावसाचं गाणं झोपून म्हणतीये. उभा राहून म्हण ना बाळ, उभा राहून म्हण ना, उभा राहा ना. या कुठं पण असं काही पण करती, सगळ्या घरात असंच कुठं पण तिला वाटन तिथं खेळण. कोणत्या को एका एका दिवशी तर दरवाजाच्या मागच जाऊन बसली, किती का वेळ बाहेरच नाही आली. तर कुठं गेली कुठं गेली, आणि एकदम शांत बसली अशी. मग दरवाजाच्या मागं बघितलं तर अंशिका तिथं खेळत होती. ती डॉली ती डॉली असली ना तिला कोणाचीच गरज नाही, तिला खूप आवडती ती डॉली. ते बघा पैशासोबत खेळतीये, एकदम असं टेन्शन फ्री आहे तिचं, काहीच असं टेन्शन नसतं तिचं, कुठं पण खेळणार. पण एकदा हट्ट करायला लागली का मग ते तोपर्यंत तिचा हट्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत ती तेच तेच करणार, तेच मागणार सतत. ओ काय हाय कर ना, असं कसं लोळते तू?
त्यांनी आव- कोणतरी आवाज दिला रे इकडं.
देवांश, देवांशच्या आजी आलेले आहे. देवांशने केलेला कारनामा आता आजीला कळल्यावर आम्ही खाणार बोलणे. कोण आलं देवांश? इकडे इकडे इकडे, कोण आलं? पाऊस चालू आहे, त्या पावसात भिजून आल्या पूर्ण, त्यामुळे काही देवांशला घेता येईना. चला चला चला, आजी आली. आजी आता कपडे बदलणार, चहा पिणार आहे की नाही? चला. हे बघा फ्रेंड्स, अंशिकाच्या मामानं अंशिकाला दिलेला आहे खाऊ. तर अंशिका सगळाच खाऊ घेऊन बसली. तर देवांशला पण तेच खायचंय. हे बघा तिच्या मामाच्या घरी दुकान आहे, त्यामुळं चॉकलेट, गोळ्या आणि पेढे दिलेत. तिला पेढे खूप आवडते, त्यामुळं एका देवांशचं चालू आहे चॉकलेट खाणं. देवांश उठलेला आहे झोपीतून आता. देवांश हे बघा चॉकलेट खातोय. हे बघा अंशिका, तुम्हाला माहिती आहे का देवांश पडला खाटावरून?
नाही नाही, पण माहिती ना, आता आल्यावर सांगितलं.
त्यांना माहितीच नव्हतं, मी आत्ता सांगितलं आल्यावर, त्यामुळे त्या रागवलेल्या आहे माझ्यावर, त्या एक पण बोलणार नाही माझ्याशी आता. हे बघा अंशिकाचं चालू आहे चॉकलेट खाणं. अंशिका, अंशिका, अंशिका इकडे बघ.
ऐका ना, ऐका ना.
ए अंशिका, ती बोलणार नाही कारण झोपेतून.
चॉकलेट
तुला काय काय दिलंय मामानं?
चॉकलेट खायला.
फ्रेंड्सला देते चॉकलेट, पेढा देते फ्रेंड्सला, दे ना अंशू, दे ना.
बॉक्स.
हे का नाही देणार, ती झोपेतून उठली आहे त्यामुळे असं करते. बरं नको देऊ, नको देऊ, नको देऊ, नको देऊ चॉकलेट. ते बघा लॉलीपॉप चॉकलेट खूप आवडते तिला. हे बघा याचं चालू आहे, याला काय घेणं देणं नसतं कोणाचं, ह्यो याच्याच विश्वात असतो. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. शे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि बाय.